स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आलतो आम्ही इकडे धरणाकडे. तर हे पहा, इथून रस्ता आहे. तर रस्ता बी इतका गारा व्हायले ना, तर पुढे तर लेस गारा आहे, तर इकडे तर गाड्या तर येतच नाही मग. तर आता इथे धरणामध्ये, तर धरणामध्ये पहा किती पाणी साचलं. तर नाल्या बिल्डिंग अजून भरल्या नाही तरी बी, पण मग पाणी भरपूर. कधी कधी तर दसऱ्याच्या टायमाला भरतं, पण मग यावर्षी आता काय माहिती नंतर चांगलं पाणी कधी पडतं, मग लवकर भरत. तर आता तुम्हाला दाखवते मी धरण. तर ते पण तिकडे ते बैल ते बांधले. तर आता तिथून गाळण ते नेले ना, तर असे एकदम मोठे मोठे खड्डे पडेले लगे. ते बघ किती नितळ पाणी आहे तिथं. तिथे जास्त नितळ पाणी, तिकडे गडूळ आहे पुरं. तर इथं हे आता कोरेले ना ते पाणी आता मुरमाचं पाणी, ते खाल्लं पाणी त्याच्यामध्ये. तर इथं काही अजून पाणी येईल नाही, पण मग ते खाली मुरुम राहतं, तर मुरुमाला पादर फुटेले त्याच्यामध्ये, तर इतकं पाणी तुंबू राहिलं त्याच्यात. आता हे पहा विहिरीवाणीच. हे पाय कोरेली इथे काळी माती पुरी. तर इतकं भरलं आता तळं, तर अजून भरपूर बाकी भरायचं, कारण की ते शेड ते दिसतंय ना, इतक्या लांब पाणी जात असतं त्याचं. तर अजून भरपूर बाकी भरायचं, बाकीचं काही भरलं नाही अजून. तर इथे गड्डे होते ना, तर ते गड्डेच भरेले फक्त. ते पहा एवढं भरलं आता. तर इकडे अजून हे इकडं पुरं राहतं ना, हे पुरं भरून जातं लगे इकडं. तर इथे हेले मोठे मोठे गड्डे, पण मग इथे कसं आहे आता त्याच्यामधून गाळणे येले ना काढून सनी, तर त्याच्या इतके खोल खोल व्हायले ना ते, तर लय खोल आहे त्याच्यामध्ये. आता इतकं गारा व्हायले ना, रस्त्यानं चालायला बी लय गारा व्हायले. तर तिकडून पुरं पाणी येऊ राहिलं ते, तर तिकडून दाखवते मी तुम्हाला, वरतून येऊ राहिलं पाणी. तर याचे सांड तिकडून सनी काढले, तर अजून भरपूर भरण बाकी आहे. तर तिकडं पुरं टम भरून जातं लगे ते पुरं तिकडून वर ते पुरं भरतं. ते इकडून तर रस्ताच राहत नाही, मग बंद होऊन जातो रस्ता.
तर आता उन्हाळ्यात ते चांगलं उन्हाळ्यात तर नाही, पण हिवाळ्यात ते मग थोडं पाणी कमी असलं तर ढोरं वासरं चारायला राहायचं चांगलं मग. पण मग आम्ही तर काही आणत नाही इतक्या लांब, थोडं लांब आहे आम्हाला तर. आणि आमचं काही जास्त ढोरच नाही, बैलच आहे फक्त. आणि बकऱ्या तर बकऱ्याचं काय घरी बी चारा टाकला जातो, इतक्या लांब आणत नाही. पण मग ज्याचे जास्त आहे ना त्याचे आणल्या जात्या. तर ते मेंढ्या चारणं झालं तिकडं. आता लांबून लांबून आणते चारायला जास्त, मग जित्रुबा असलं का मग जमत नाही घरच्या काही. ते पाय इतकं पाणी आलं इकडून बी, तर तिकडं पुरा भरून जातं लगी. तर असं इकडे खाली खाली बी वावर आहे ना, तर मग मागच्या वर्षी तर काही भरलंच नव्हतं. मागल्या वर्षी तर मालच वाळून गेलते, पण मग ह्या वर्षी काय सांगा आता भरतात काय. तर हे पुरे माल बी चालले जाते, मग बुजून पुरं पाणी फिरतं त्याच्यावर. तर हे पुरं मग धरणामध्येच आता कपाशी कुपाशी बी असल्या तर मग ते चालल्या जातं धरणामधून. आता धरणाचं पाणी जास्त आलं त्या वेळेस होतं मग. जास्त पाणी असलं ते कपाशी बी जाते. तर इथून पा किती पाणी वाहू राहिलं आता. तर वरून डोंगराकडून पाणी येतं लगी ते, पण मग नाला बिल्डिंग भरेल नाही ना, नाही तर इतकं पाणी वाहतं मग लय पाणी राहतं म्हणा, एवढं पाणी पडला नाही अजून तरी बी. तिकडे चालू आहे मेंढ्या चारणं आता. ते बा इतकंच पाणी वाहू राहिलं, जास्त काही वाहू नाही राहिलं. ते बा एवढं वाहू राहिलं आता. तर अजून काही एवढं वाहू नाही राहिलं तरी बी इतकं भरलं. तर आता एवढं वाहू नाही राहिलं, अजून थोडं वाहू राहिलं.
भरल्यावर पुरं भरून जातं, मग तर इकडून जायचं कामच नाही लगेच, इतकं पाणी भरतं त्याच्यामध्ये, हे पुरं भरून जातं.